द्या द्या द्या, आले लांबून तुमचं नाव.
द्या फक्त एवढं सांगतो.
चाळीस सांगितले, मी पन्नास सांगितले, बरं
नाही द्या
तुम्ही लाख रुपये
पंचेचाळीस.
तुम्ही आता.
एक रुपया वर देणार नाही, तू त्याला सांगा.
एक रुपया वर भेटणार नाही.
बैल ठोकावं लागते.
अरे नाही हो.
जवळ जवळ.
दिले बाहुलीच्या टायमाला
बांधा बैल दादा.
दिले. अरे आपल्याकडे गिरेक आल्यावर वापस नाही.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन चाळीस हजार रुपये घेतलेले.
अच्छा, काय किंमत धरली?
हा.
द्या शेठ, द्या द्या शेठ, द्या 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 द्या.
जाऊन तिकडे चाळीस होतच ना. बस, बस, बस. बस.
ठोका.
दिले.
मित्रांनो, सकाळी सकाळी दोन सौदे झालेले आहेत. दोघी बी सौदे जोडी बदला सौदे गेलेले आहेत.
दिले दादा, गिरायकाला वापस नाहीये.
बरोबर बरोबर
त्यांचे बैल घेऊन पस्तीस हजार रुपये घेतलेले.
बरोबर
जाऊ द्या, दोन हजार तोटा नाही तर नफा.
बरोबर बरोबर बरोबर.
गिरायकाला वापस नाही. आपल्याला दादा नाव सांगा.
नाव सांग शेठ. नमस्कार.
नमस्कार.
किती आज?
आज आहे अठरा एक आहे.
अठरा एक आहेत का? हे काय सांगता माडवीचे?
माळीचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
हा, सगळं कामाला चालू आहे.
सगळ्या काम चालू. फायनल फायनल का?
हा,
अ, होईल अजून काही कमी?
काय द्यायची किंमत सांगितली फक्त.
फक्त द्यायची किंमत सांगितली पासष्ट हजार. इकडे यांचं काय सांगता?
नव्वद हजार सांगायचे.
हां, नव्वद सांगायचे.
नव्वद सांगायचे. हा, एक्क्याऐंशीला देऊन देऊ.
एक्क्याऐंशी देऊन देशाल.
हा, हा, पुरवून जायले, सगळं कामाला चालू आहे.
दाताला पूर्ण झाले? सगळं कामाला चालू आहे.
हा, हल्लीचे बैल आहे.
हल्लीचे आहे का?
हा, नंबर गावरान आहे.
क्या बात. इकडे ये. यांचं
त्यांचे बी सांगायचे पाच आहे.
एक पाच. दाताला काय सहा आहे का?
हॅलो, टाकू पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णवला सहा आहे काय?
हॅलो.
मित्रांनो, पंच्याण्णव देतील. सांगायला एक पाच आहे. हा एकटा आहे का?
हा, येत आहे.
याचं काय सांगता?
ते बत्तीस.
बत्तीस.
हा.
ओके. इकडे ये.
हे जोडीचे सांगायचे एक एकवीस आहे.
एक एकवीस द्यायचे?
हा, एक अकराला देऊन देऊ.
एक अकराला देऊन टाकशाल.
हा, सगळे कामाला चालू आहे, गाडी वखरला
सगळ्या कामाला चालू आहे. सगळ्या बोले असतील?
सगळे गॅरंटीचे.
सगळे गॅरंटीचे.
गाडी गाडी बाजूला घेऊन घ्या.
नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार. कुठे रे दावे दे रे त्याला दोन रे विकासला.
किती दाताला आहे?
दाताला दोघं सहा आहे.
दोघी सहा आहे का?
हा, दोघं सहा आहे दाताला. दाताला दोघं सहा आहे. दावे दे त्याला पाहिजे.
काय ऑफर आहे?
दावा काय तू?
सांगायला एक चाळीस आहे.
सांगायला एक चाळीस.
कुठं बी हाकलू द्या.
हां, सगळ्या कामाची बोली.
हा, सगळ्या कामाची बोलली आहे.
बोला नहीं, इतने दूर से मत बोलो. पैंसठ हजार रुपये.
नाही हो, इतकं दूर तुम्ही बोलत नाही.
सकाळी सकाळी पाहुणीचा टाइम आहे.
चांदो
व्यवहार असा झाला पाहिजे, दोनच शब्दात झाला पाहिजे व्यवहार.
मीठ आहे.
असं एकसष्ट हजार रुपये द्या.
एवढे दूर नका चालू.
पेटी की बैल मागते पण बोळे बापरे वाले बैल पेटी की मागते बैल आणखी नहीं है ना दादा.
चला मेट्या का टोरे घ्या जान दो.
आपरे आप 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 आप
बोलो, बोलने में कोई बात नहीं. आओ इधर आओ तुम, इधर आओ, तुमको बोलता हूं मैं.
मैं बोलने वाली बात है जो खुला बोला तुमको. हाँ पैतीस हजार रुपये ले लो दे दो पैसे जान दो.
अच्छा दादा, त्यांनी हे जोडी घेऊन त्यांची जोडी आहे वर्ताळा पस्तीस हजार रुपये केलेले.
हां
मी फायनल एकसष्ट हजार.
शेतकरी नाही म्हणतोय तरी आपण सांगतोय का घेऊन घ्या.
हात बांधू नका, हात बांधू नका.
हात लोकांसमोर
इकडे अशी बैल पाहू द्या, इकडे बैल पाहू द्या.
मित्रांनो, जोडी बदला सौदा चालू आहे हा.
हे बी लांबून आलेले बैल घ्यासाठी.
कुठले आहे?
कोणतं गाव आपला?
मी चाळीसगावची साहेब, धुळ्यातले जाणार आहे बैल.
धुळ्याहून आलेले ते, त्यांना पण बैल द्यायचे.
धुळ्याहून राहणार. अच्छा.
त्यांच्या गुरुशी बोलणं झालेलं आहे.
हो हो
फक्त हा व्यवहार झाला, ते दावणीवर झाले तर दुसरा व्यवहार लगेच त्यांना बैल द्यायचे आपल्याला.
हां ओके.
हा चला बोला बरं पटापट.
द्या त्या पस्तीस हजार रुपये लिहिले आणि द्या जाऊ द्या.
तुम्ही पस्तीस सांगात, मी एकसष्ट सांगात. असं नेमन नेमन बोला, टेपावर टेपावर बोला.
ते इथला तुम्ही नका सांगा, आम्ही नेमकाच आम्ही ठेपावर मागतो.
हात सोडी द्या, हात सोडी द्या.
तो तर नाहीच मांडा नाही पाय फक्त आम्ही नाही नोटले राहत आम्ही.
असं
हो चाळीस नका करा देवान इथं चाळीस पंचेचाळीस नका करा तुम्ही देवान इथं.
नाही, चाळीस आणि पंचेचाळीस वर होत नाही, चाळीस वर पंचेचाळीस वर होत नाही.
हो देऊ नका भाऊ नाही टाईम म्हणून आम्ही सांगितलं तुमले दावा जुये.
फक्त म्हणून टाइम आहे पैलवान, पैलवान डावच व्हायला पाहिजे असं सांगा तुम्ही. हातो रात्री संघ दादा एवढा दी टाका, दीस टाकसू पहिला पाहुणे टाइमले गिरेक तोडत नाही मी.
हो बैल दी टाकशात देखा बरं
हा हातो रात्री हा दी टाकसू.
दागडे या दोन कमी चाळीस हजार बैल ठोका बैल ठोका बैल ठोका ठोका बैल
नाही टोकन बस. बरं ठीक आहे, ठीक आहे. नाही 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 असं नाही हो, नाही
चापरे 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 हाय हाय हाय.
बांधा बांधा बैल बांधा तुम्ही जाऊ द्या.
लई फरक आहे पैलवान, पैलवान लई फरक आहे.
नाही नाही
बांधा बैल
नाही नाही,
बरोबर आहे हो.
बैल बांधा.
तुम्ही यावर तोड टाकशात मग, व्यवहार तोडी टाकशात तुम्ही.
हजार दोन हजार करते कुणा का बैल बांधा
नाही तुटणार हो दादा.
हा बोनी टाइमला व्यवहार तोडी टाकशात असं आहे का?
बैल बांधा तुम्ही. वाईट ना चौदाशे लेवा देवा काम आहे. हो बांधा फक्त
कलर ना पैसा आहे, कलर ना.
बरं एक्कावन्न हजार हा सोडा दादा फक्त ही मंडळी जर नाही
तुम्ही एक्कावन्न पंचेचाळीस सांगू नका. हो एक्कावन्न पंचेचाळीस सांगू नका, बैल द्या फक्त.
बरं पन पन्नास हजार
मी काय सांगू, बैल द्या. तो गडी नाही म्हणा तर आपण काय तुमच्या बैल बांधा. आता रे पाहू नको रे, भुई कोबरणी रे. हा सलाने हो जाऊ द्या.
चला करल्या चला करल्या. हॅलो हा जोडीसाठी दुसरा ना फोनचे फक्त पाहुणे ना
नका तुम्ही हे करा. तुम्ही कोण शिकाणी कोण काही असं करू नका, दिद्या फक्त.
असं आहे. बरं मी जाऊ दे बाकी ना.
हा तुम्ही एकावन्न पन्नास सांगा की एकावन्न सांगितलं ना तुम्ही.
बरं एक्कावन्न.
हा
युट्यूब मार्फत येईल.
बरं दादा, युट्यूब मार्फत आलेले ना तुम्ही, तुम्हाला वापस नाही, मी नोट वापस देत नाही.
सासरवाडी बी चाळीसगावची, मी बी काही लांब नाही.
या आता या आता या आता या.
हो आता रे
बरं बोला.
दादा आई पहिलं शेवटलं माग ना पटन दा म्हणा.
या रे. हा बस. हा हा
अरे का तुमच्या हात घालणं बोट घालणं नाही या चाळीस हजार बैल तिला कवर देईल ठोका पहिले एक शब्द सुद्धा नाही ठोका फक्त बैल ती शब्द नाही तर नोट द्या
अरे पहिलवान आपण एक एक शब्द बोला ना. अरे बोला ना
द्या हो शेठ, द्या द्या
आम्ही चाललो. द्या फक्त एवढं सांगतो.
त्यांनी चाळीस सांगितले, मी पन्नास सांगितले, बरं
द्या, आले लांबून तुमच्या नाव नाही
तुम्ही लाख रुपये
पंचेचाळीस.
द्या तुम्ही आता.
एक रुपया वर देणार नाही, तुम्ही त्याला सांगा.
एक रुपया वर भेटणार नाही, बैल ठोकावं लागते.
हा?
अरे नाही हो. जवळ जवळ गेले बावणीच्या टायमाला
बांधा बैल दादा.
दिले. अरे आपल्याकडे गिरेक आल्यावर वापस नाही.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन चाळीस हजार रुपये घेतलेले.
अच्छा, काय किंमत धरली?
हा ही किंमत, ही जोडीची किंमत का असं धरा फक्त ऐंशी हजार धरलेली, ऐंशी हजार धरलेली.
हो, फक्त ऐंशी हजार चालेल, ठीक आहे.
कशाला काय बी बोलायचं.
चला बांधा भवाळी भवाळी
कुठले घेणार रे? भवाडी, तालुका चाळीसगाव.
चाळीसगाव.
फलान बैल जरा
जरा
या
सांगा, नाव सांगा तुम्ही.
बैल सरळ धरा, बैल असे.
काय ना?
हा
अनिल कोमल सिंग राजपूत.
जोरात नाव सांगा एक वेळेस.
अनिल कोमल सिंग राजपूत.
चालेल, भवाडीचे कोमल सिंग राज भवाडी.
अनिल कोमल सिंग राजपूत यांचे बैल घेऊन चाळीस हजार रुपये घेतले. बवणीच्या टायमाला गिरेक तोडलं नाही आपण.
बरोबर.
आपल्याकडे आल्यानंतर वापस नाही, वापस नाही पाठवत.
नाही
गण इकडे असते लाखाला, पण पैशाची किंमत नाही. पैलवानची त्यांची किंमत आहे.
चालेल, हो ठीक आहे.
पैलवानच्या हाताने व्यवहार झालेला आहे, दिले बवणीच्या टायमाला. चला ठीक आहे.
किलो
बापरे बापरे बापरे.
देखो सुकिया नहीं तो मन मोकळा तू करा बोलाव ना भूतून काका.
टाक जोड टाक, बस जोड टाका दे, बस राहू दे उभा. मान बरोबर कर, इकडे कर.
आहे ना आहे ना आहे ना
आलेला आहे.
हो,
कुठले आपण?
बामखेडा शादा तालुका.
शहादा तालुका
शहादा तालुका मानखेडवरून आलेले. आपल्या नावावर बामखेडा
बामखेडा बामखेडा.
बामखेडा. हां,
आपल्या नावावर आले, आज वापस नाही. हे दोघं वासर पौर आले ते चार दहा सहा दहा पासष्ट हजार वरून. बर बोला दादा.
एकसष्ट हजार. व्यवहार कसा करतोस तुम्ही देखा ना, व्यवहारला टाइम नाही आपले, फक्त ठेपावर बोला, वापस नाही. हा आता समोरला माणूस खिलारी जोडी दिसन चाळीस हजार रुपये ना, मग तसं काम नाही, हात सोडू द्या फक्त. हा तीनातून दहा पट भारी जोडी आहे, बदलानी बी भारी जोडीची खिलारीचे.
जसे अजून शिकायला पडते ना आउट
एक सांगू का मी तुमले, या आहेत ना तुम्ही आवतनी बी शूटिंग दावा जाऊ का नाही आता आवतनी शूटिंग जाऊ का?
ते आउटले आज दुरी आहे दाखव मग काय आउट लंबा लंबा नाही एकदम फटका मग एकदम
चला बोला, बौरी टाइम शे वापस नाही. बरं दोनच शब्दात व्यवहार होस आपला, व्यवहारला टाइम नाही.
बोलो.
आता ब्रेक ना मी पाच मिनिटांना, तसं नका बोला, तसं बोलीस व्यवहार होत नाही. जसा मी चालत तसा चाला फटाफट.
जोडी बी मोठी ना जोडी दिस नाही एकतीस हजार रुपये आपण मोकळं सांगा.
त्यांची जोडी देऊन त्यांनी एकतीस हजार सांगितले, मी त्यांना फायनल साठ सांगितले. बरं साठ सांगायचे, बरं दादा पंचावन्न हजार.
नाही
दुसऱ्याकडे बी फिरिया तुम्ही वाटलेस आटे जे होईना गरम गरम मग होईजास, नंतर होत नाही म्हणा काम वेगळे.
फक्त नावावरूनच आम्ही इथला दूरची का ब
मना नावावर आल्यावर पाच हजार तोटा येऊ द्या तरी वापस नाही, हा शब्द आहे दादा.
फक्त नावावरूनच आम्ही इथलं ध्यान ठेवा इथला दूरची
मना ना मना नावावर आल्यावर फक्त वापस नाही.
फक्त चित्रवरूनच आम्ही चित्र
ते काय म्हणता शेठ, फक्त तुमच्या नावावर आलेले वापस पाठवू नका. आपण बी वापस पाठवणार.
बरोबर.
काय नाव तुमचं?
राकेश भाई
राकेश दादा, वापस नाही आणणार तुम्ही, नेमन बोला ठेपावर. अरे दलाल थोडीशी आपला बा, लेणारा तुम्ही देणारा मी, बोला.
हे व्यवस्थित व्यवस्थित सांगितलं एकतीस हजार
बरं बोला राकेश दादा, माले बी समजी. आबा पुढे या ना, हो पुढे का उडील. हो आबा, अरे आता आता उभा राहणार व्यवहार मग. हे अरे दिसते ना तुम्ही
हे आठ आहेत आठ येत आठ
नाही मला बी बरोबर शे साठ हजार रुपया आणि तुमनं बी बरोबर शे तीस हजार रुपया, मला काही म्हणणं नाही शे.
एकतीस हजार
हा शेवटी बोलल्याने होणार आहे ना, बोलल्याने होणार आहे का?
नाही नाही
आज जोडी शे का दीड लाख सांगा ना.
नाही मोठी रामदेवी
तुमना बी चांगला शेत मना बी चांगला आहे, नाव नाही ठेवा ना.
बरोबर
फक्त बोनी ना टाइम आहे, गिरेक वापस नाही, हा शब्द आहे आपला ठेप्यावर.
फायनल कर दे जाऊ दे.
हा पंचावन्न हजार. दोनच मिनिटं दादा, फक्त दोन मिनिटं. बरं एक्कावन्न हजार दादा.
एकावन्न साठ काय करू नका, बिलकुल राऊंड फिगर बरोबर बरोबर सांगा तुम्हाला एकतीस हजार रुपये ठोका तुम्ही जा.
बर नाही असं नका बोला, असं बोली मग व्यवहार तुटी जाईल, असं बोलू नका. दोन मिनिटं ऐकल्या तुमले लेवा ना, थोडं तुम्ही पुढे या. असं करा, मी पन्नास सांगा, एकोणपन्नास द्या आबा.
आणि दादा बरोबर आहे, काय आहे ना करा.
बरोबर सांगा. अरे दादा ठोकासाठी विषय, पण तुम्ही आहे ना, तुमले असं वाटेल आहे ना, तुम्हाला समोर चाळीस ना व्यवहार जाया, तसं बोला ना फटाफट, आणि मग तुम्ही व्यवहार तोड टाकतस.
बोलो तुम्ही फायनल करो.
तुम्हाच बैले तुम्ही नेमन बोला ना देजा, मी आणणारा माणूस नाही कधीच कधीच नाही. बरं पंचेचाळीस हजार.
ठीक आहे पंचेचाळीस एकतीस जाऊ जाते बा राऊंड फिगर पस्तीस तापमान
बर राऊंड फिगर चाळीस होतस ना.
जाओ शेठ, जा जाओ शेठ, दे जा जा जा.
हजार बरोबर आहे डायरेक्ट ठोका ठोका.
दिले
मित्रांनो, सकाळी सकाळी दोन सौदे झालेले आहेत. दोघी बी सौदे जोडी बदला सौदे गेलेले आहेत.
दिले दादा, गिरायकाला वापस नाहीये.
बरोबर बरोबर
त्यांचे बैल घेऊन पस्तीस हजार रुपये घेतलेले.
बरोबर
जाऊ द्या, दोन हजार तोटा नाही तर नफा, गिरायकाला वापस नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्या नाव दादा नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
राकेश लक्ष्मण बामखेडा.
इथं इथं बैल धरा, बैल धरा, बैल इकडून इकडून आबा आता या.
बामखेडाचे.
तिथं शेट भरा ना तिथं.
त्यांचे बैल घेतले आणि पस्तीस हजार वरून घेतले.
हो. हां.
ते म्हणले दादा आम्ही चॅनल तर्फे आलेले, आम्हाला वापस पाठवू नका आणि आपल्या नावावर फक्त वेट करायला पाहिजे अर्धा तास तास आपल्या नावावर आला गिरेकला नाही औषध आणि आपण समजून घ्या, नोट घेतली वापसच देणार नाही, कमी जास्त करून देणार, नफा असू द्या तोटा असू द्या.
बरोबर. हो. वापस नाही. नाही, वापसच नाही. बरोबर बरोबर.
फक्त आहे ना गिरेक आपल्या नावावर आलेला आहे. एक नागपूरहून आलेला आहे भाऊ, तीन तासापासून बसलेला आहे माझ्या नावावर, दोन गोरे घ्यायचे.
हां हां. क्या बात आहे.
म्हटलं दादा पाच मिनिटं द्या फक्त तुम्हाला.
हा का?
आता हा व्यवहार झाला दुसरा, तिसरा त्यांचा करू आता.
बरोबर. त्यांचा करू.
दादा मान्य आहे ना
हां.
तो आकाश तुम्ही एवढं समजा महाराष्ट्र आहे खरं युट्यूब वर नाव बी लिहिता तुम्ही थोडाफार.
दादा? अरे बापरे, तेच आकाश भाऊचं नाव का बरं घेणार रे?
ते गावाला
नाही मारायला आले मला. दोन मिनिटं ऐकून घ्या. या काही त्यांचे एक लाख एक्केचाळीस सांगितले आपण. बरं बोला दादा, काय म्हणतोस तुम्ही बोला.
पंचावन्न
असं त्यांनी पंचावन्न हजारला मागितले दादा, आपण त्यांना एक लाख एक्केचाळीस सांगितले, त्यांनी पंचावन्नला मागितले.
तुम्ही काय सांगितलं?
काही राग नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
अच्छा.
नाही टाइम
बरं एक लाख तीस हजार आहे दादा.
असं बोला, दोन शब्द बोला बा.
नाही दादा, या लाखनावर लिहावं लागतील तुम्हाला, असं काही बी नका मागा.
दोन शब्द
नाही मग तेच म्हणा, या कोरा म्हणजे लाखनावरच लिहावं लागतील, आपण तसं बोलतोच नाही. बोलून टाइमले काही बी मागिसन होत नाही. थोडं पुढे लिहा, पुढे लिसन मागे लिहा.
देव ना.
बरं बोला ना दादा, तुमला बाहेर नाही ना? ए ताण फिरून सांगा, तसं नका मागा हो.
तुम्ही सांगा व्यवस्थित एक थपार बोला तुम्ही.
बरं एक लाख एकवीस हजार वासरे बी का ना दादा, जाऊ दे पुढे. सुपर माल आहे ना, सारखा शिकताय ना. एक ते मागताय एकसठ हजाराला, मागू द्या, तो काही विषय नाही, आपला घरचा विषय. कमी मागणाराच घेतो.
फक्त मारा ना.
अरे एक जात एक शिक्का एक क्वालिटी, सात सात आठ वासर बघा, वासर क्वालिटी घे. नमस्कार विक्की दादा.
नमस्कार नमस्कार. काय किंमत आहे त्यांची?
बरं सव्वा लागले.
एक लाख एक दोन सव्वा लाख आणि
बरं कवडा लेतो दादा?
सांगा व्यवस्थित सांगा.
बरं तुम्ही तर बोला, तसं बोलूच नका हो, वरते बोला.
नाही नाही जास्त तर जास्त
हा गिरेक वापस नाही
सांगा ना तुम्ही व्यवस्थित सांगा.
असं.
दोनच शब्द बोला फक्त, जास्त काही नाही.
एक लाख अकरा आले.
व्यवस्थित सांगा.
दादा पंच्याऐंशी हजारची मागणी व्हायची देशनी, यांची पंच्याऐंशी हजारची मागणी झालेली आहे. पंच्याऐंशी हजारची रामन श्याम आहे दोघं, पंच्याऐंशी ला मागणी झालेली आहे. मी एक अकरा सांगतो. आता तुमची अपेक्षा काय ते बोलून द्या.
एकत्र चला
त्यांनी हळूहळू पंचावन्न हजार पासून ते एकाहत्तर हजार केलेले, त्यांना वासर देणार आहे आपण, व्यवहार मोडणार नाही.
एकाहत्तर पर्यंत हो.
मागू द्या, कमी मागणाऱ्याचा आपल्याला राग नाही आहे.
बरोबर.
कोटलीचे फौजी ते ते म्हणले दादा गोरे चांगले द्या.
हो हो
म्हटलं चला चांगले एक शिक्क्याचे वासर आहे. बरं बोला बरं व्यवस्थित.
तुम्ही बोला आता.
दादा बघता लांब आहे मी आहे ना, नाही एक चाळीस पासून डायरेक्ट एक अकरावर येतो.
हं, व्यवस्थित सांगा. मी बी काही वागवा मागा ना तुम्हाला
तुम्ही नेमन मागा फक्त, तुम्ही नेमन मागा, वापस नाही.
मी पण तर एकातर येऊ ना हो. सांगा ना तुम्ही मला माहिती आहे ना तुम्हाला काय मिळू दे का मी तुमच्या कार फोन लावला.
हा वासर देखा ना, वासरे बी क्वालिटी नाही ना दादा, एकच नंबर वासर आहे ना,
बराबर आहे.
एक शिक्का एक जात आहे ना. आपलं राकेश आपलं आकाश दादाचं लग्न झालं ना तेव्हापासून तब्येतीमध्ये फरक पडलेला आहे.
आकाश दादा. बरोबर. फरक पडला मग मग
हा तब्येतीमध्ये फरक पडलेला आहे. चेहऱ्याला आली पाहिजे का अनवर शेठ हा कसा माणूस आहे,
लग्नानंतर बायाची तब्येत वाढत नाही, यांनी तब्येत.
बरोबर बरोबर
आहे का नाही? असाच केला तर व्यवहार मी कमी मागू द्या, राग नाही आपल्याला, किती कमी मागू द्या.
बरं.
मोठा आहे ना.
जरा पुढे घ्या बरं सचिन भाऊ.
चला.
हॅलो हा
हात तरी देखले बरं, नंतर म्हणू नको.
दादा व्यवहार चालू आहे फक्त संध्याकाळी.
वाट काढा.
हो क्वालिटी दे का हो, माले नका दे का तुम्ही, माले देखू नका, मालना बोल दे का, माले देखू नका,
हा ना. मला मोल बी मला मुलं सांगा. मला मुलं सांगा तुम्ही.
देखा सुपर आहे बिलकुल गोरा.